म्हणजे आता उघडच त्यांचा मित्र जर कोण असेल तर वाल्मिकराड यांच्याविषयी बोलता ते बोलतात असं जर ते मानला असेल तर मी काय ऐकलं नाही ते असं जर म्हणलं असेल तर त्याच्यासारखा नीच माणूस दुसरा कोणी नाही तर संतोष भाई इतकी ते, ते हो जर म्हणत असला की मला कोणी वाचवते तर त्या धन्या इतका दुसरा नीच माणूस या पृथ्वी तलावर दुसरा असूच शकत नाही तो मित्र असो किंवा ते हो स्वयरे असो वाईट कृत्य जर केलं तर त्याचं कधीच समर्थन करायचं नाही आणि त्यातले त्यात आता तरी अजित पवारचे डोळे उघडले तर बरं होईल आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचं आहे जर इथं गोरगरिबांच्या लेकराचे ते वाढत असला अशा माणसाला अजित पवारांनी फडणवीसनी किती दिवस पाठीशी घालायचे हेही लक्षात आलं पाहिजे परंतु समाजालाही सांगणं गरजेचं आहे की एक गोष्ट लक्षात ठेवा मग जात कुठली असू द्या महाराष्ट्रभरातल्या सगळ्या जनतेला सांगतो आणि विशेष करून मराठ्यांना सुद्धा सांगतो की बघा याची शब्दातून का होईना जर तो मानला असेल तर शब्दातून का होईना उघडं पडलं फक्त आणि फक्त गुंडगिरी भ्रष्टाचार करणं लोकांच्या जमिनी हडपवणं कुणाचे फ्लॉट हडपणं किंवा दारू पिऊन पोरांना त्रास द्यायला लावणं त्याच्या समाजातले काही लोक हे गुन्हेगारीकडे ओळून त्याच्यातून फक्त आणि फक्त पैसा कमवायचा कोणालाही ब्लॅकमेल करायचं मग मंत्री असं सरकार असं अधिकारी असतील किंवा मराठा समाजासारखे नेते असतील काही यांना ब्लॅकमेल करायचा आणि स्वतःचा संसारच मोठा करायचा आणि त्यातून तो काळा पैसा पापी पैसा उभा करायचा आणि त्याचा लेकरा बाळासाठी लावायचा ही इतकं भयंकर पाप तो करत होता जर तसा म्हणत असत तर लोकांनी एक गोष्ट मात्र खूप समजून घेतली पाहिजे की ती पापी वृत्तीतून किती गुंडगिरीतून हि हो पैसा आणि राजकारण उभा करत होता असले राजकारणासाठी आणि लोकांसाठी जिल्ह्यासाठी आणि जनतेसाठी असा माणूस अजिबात चांगला नाही इथून तरी लोकांनी डोळे उघडलेच पाहिजे आणि विशेष करून फडणवीस यांनी अजित तरी आता डोळे उघडले पाहिजेत नसता याच्या पापात तुम्हीसुद्धा सुद्धा ना पुन्हा ते म्हणालेत की काय चुकलं असेल तर न्यायालय बघून घेईल म्हणजे न्यायालयाकडे पुन्हा बोट केलं त्याचा अर्थ तो शेवट याचा अर्थच तो होतो मग याच्यावर अशी पुन्हा शंका येतात की बीडचा जो जेलर होता त्या बीडच्या जेलमधला कारागृहातला तो यांनी तर बदलला नसेल ना याचीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी मग चौकशी करायला पाहिजे कारण तो जरा जेलर टाईट होतात कायद्याला धरून होतात आणि त्या सत्य तो सत्य करतात अशी माहिती आहे किंवा आमच्याकडे बीडमधूनच कळालेली होती तर बाहेरून येणारे डबे आत जाऊन देत नव्हता जेवणाची आरोपीला अनेक काही गोष्टी मनासारख्या आरोपीच्या तो होऊ देत नव्हता इतका कडवट असा होता अशी माहिती बीडचा जेल जाणून बुजून त्याला कारागृहाच्या बाहेर घालण्यात आलं त्याला निलंबित करण्यात आलं याचीसुद्धा गृहमंत्र्यांनी लक्ष घालून सफद चौकशी करायला पाहिजे याचा दबाव अजित पवारांच्या जीवावरती शंभर टक्के संतोष भाईच्या केसवर असण्याची शक्यता आहे शक्यता मानण्यापेक्षा शंभर टक्केच अजित पवारला आता खाली धरून संतोष भाईच्या केसमध्ये दबाव आहे पण अजितदादाला आणि खोचला सुद्धा सांगतो संतोषभाई देशमुखांच्या प्रकरणातला एक जर आरोपी सुटला तर याचे दुष्परिणाम तुम्हाला वाईट बघावं लागणार हे लक्षात ठेवा कारण हे जर जाहीर असं बोलत असला तरी सरकारसाठी आणि जनतेसाठी घातक आहे असा गुंड आणि गुंडगिरी चालवणारा आणि अशा टोळ्या सांभाळणारा हा माणूस याला सुद्धा आता झेर बंद करायला पाहिजे याला सुद्धा अटक सरकारने करायलाच पाहिजे याची चौकशी व्हायला पाहिजे मग या मॅटरमध्ये मध्ये चल ना म्हणा त्याला मग आता घातपात होत नाही धान्यानी केले चल ना नारकोटला मी किती असतो कोण ठेवलोय यायचं भांगा चल ना वाट बघून वाट बघून बरी आली किती एस ठेवलं आपल्या नारकोटलं जायचं आपल्याला चल लपू नको बयासारखे चाऱ्याने करायचं मस्त टेस्टला चल